Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's Kitchen. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा. तर मी आज बनवणार आहे लहान मुलांसाठी आपली स्पेशल अशी स्वीट डिश बनवणार आहे. तर त्यासाठी मी दोन ब्राऊन ब्रेड घेतलेलं आहे, एक केळं घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स क्रश करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मी तव्यामध्ये एक चमच घी टाकून घेतलेला आहे आणि केळ्याचे बारीक असे कट करून घेतलेले आहेत काप, तर ते मी आता टाकून घेतलेलं आहे. आपल्याला केळं छानपैकी असं मॅश करून घ्यायचं आहे तव्यामध्ये. अशा प्रकारचा नाश्ता मुलांना तुम्ही केव्हाही देऊ शकता, कारण लहान मुलं कधी केव्हा काही मागतील का सांगता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा हेल्दी नाश्ता तुम्ही केव्हाही त्यांना बनवून झटपट देऊ शकता. पूर्ण आपल्याला छानपैकी असं मॅश करून घ्यायचं आहे केळं. त्याच्यामध्ये मी किंचितशी साखर टाकून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स क्रश करून घेतलेले आहे तेही टाकून घेतलेलं आहे मी. छानपैकी असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही साखर स्किप केली तरीही चालू शकतं, कारण चवीला केळं गोडच असतो, त्याच्यामुळं तुम्ही नाही टाकले तरीही चालू शकतं. तव्यामध्ये पुन्हा एकदा मी एक चम्मच घी टाकून घेतलेला आहे आणि ब्रेड आपल्याला छानपैकी असं क्रिस्पी बनवून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये मी एका बाउलमध्ये केळ्याचं मिश्रण किंवा पेस्ट म्हणाल तरी चालेल काढून घेतलेले आहे आणि ब्रेडवर आता आपल्याला व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. ब्रेडवर केळ्याचं मिश्रण स्प्रेड केल्यावरही तुम्ही ड्रायफ्रूट्स वरून असं टाकू शकता, सर्व करू शकता वरून, असं छान लागतात तसे. पाहू शकता आपली रेसिपी तर रेडी झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.